आमचंच आज जाहीरपणानं एक मत आहे. चला जाऊ द्या, मला ही विनंती करायची नव्हती, पण मला माझ्या समाजासाठी करायची, कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे. आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला. माझा लोक इथं गाऱ्यात थंडीत कुडकुडतात. आमचा जितके मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचे सुद्धा हाल आहेत. आमचं बी सोपं नाही, दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही. आता हे सरकारच्या हातात. तर आमची अशी विनंती, मुख्यमंत्री साहेबांना, Devendra Fadnavis साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून हे तोडगा काढावा, ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती. कारण आम्हाला बी मुंबईला यायची हौस नाही, नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेलो. तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला. मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची, तुम्ही तिघांनी लक्ष, त्यांनी यावं, चर्चा करावी, ही तोडगा लगेच काढावा.
म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे मग
नाही हे असंच राहील दादा चालू. हे शिष्टमंडळ आलं, ते जुनं आलं, नवं गेलं, दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात, आम्ही त्यांना दोष नाही देणार.
पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही असं म्हणणं आहे का?
तिघं बी या ना आता कवर माघार आता तिघं तुम्ही या, एकत्र या, नाही तर तिघात मिळून एखादा या, पण तुम्ही तिघं आता याच्यात लक्ष घाला, ही समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती.
नाही नाही.